कधीकधी खूप चांगलं वागूनही आयुष्यात असे काही चढउतार येतात, अशा काही असह्य गोष्टी सहन कराव्या लागतात की त्या सहन करता करता आपल्यातीलच अतिचांगुलपणाची आपल्यालाच कीव येऊ लागते. जेव्हा चांगलं वागूनही नशिबाचे फासे उलटे पडतात तेव्हा ते सहन करता करता प्रत्येक माणूस कठोर बनून जातो. जिवंतपणी दाखवलेला परकेपणा आणि मेल्यानंतर दाखवलेला आपलेपणा यात एका मृत्यूचं अंतर असतं. म्हणूनच माणूस जिवंत आहे तोवर त्याला हवं नको ते विचारा, कारण मेल्यानंतर दाखवलेला आपलेपणा बघायला शास्त्रापुरता फक्त कावळा येतो, माणूस नाही.